विठ्ठल विठ्ठल
अहो प्रथम नमन करू गणनाथा, उमा शंकराची आसुता, तव चरणावरी ठेवून माता, साष्टांगत दंडवत. दुसरी वंदू शारदा, जी चतुराननाजी आत्मजा, वा कशी ती पाविजे सहजा, तया चरणी नमन माझे. आता 7 तारखेला ज्याचं आगमन होणार आहे, प्रत्येक मंडळ आतुरतेने ज्याची वाट पाहतात त्याच गणपतीचं स्तवन करून भारूडरूपी सेवेला सुरुवात करायची आहे. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, तशाच आवाज तररर झाला रे गणपती माझा नाचत आला, तशाच आवाज तररर झाला रे गणपती माझा नाचत आला. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, तशाच आवाज, तशाच आवाज तररर झाला रे गणपती माझा नाचत आला, तशाच आवाज तररर झाला रे गणपती माझा नाचत आला. जाऊन दे. काय करतो? दुसरे बंधू शारदा, जी चतुरानना जी आत्मजा, वा कशी ती पाविजे सहजा, तया चरणी नमन माझे. आता नमो रंगभूमिका कीर्तनी उभी ती लोका टाळ मृदंग श्रोते देखा तया चरणी नमन माझे. आता नमो हे साधू सज्जना रात्रंदिवस हरीचे ध्यान विठ्ठल नाम उच्चारती जना तया चरणी नमन माझे. नाम तुझे घेऊन पडली कोरड ओठाला, नाम तुझे घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
हे मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
काय झालं? नाम तुझे घेऊन पडली कोरड ओठाला, नाम तुझे घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. ए मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा, मरून पुन्हा जन्म घ्यावा.
गुरुच्या पोटाला मरून पुन्हा जन्म घ्या गुरुच्या पोटाला.
वाजवा ना तुम्ही. ऐसे नमन करुणी सकळा हरी करता बोले बोबडी या बोला. अज्ञान म्हणून आपुल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे. नाम तुझे घेऊन पडली कोरड ओठाला, नाम तुझे घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला. वाजवा. म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
पोटाला विठ्ठल.
ठाल विठ्ठल.
अरे पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरुदास तुका. म्हणून अरे गजानन आला रे गजानन आला, आला रे गजानन आला, आला रे गजानन आला, आला रे गजानन आला. वंदन करू त्याच्या चरणाला, वंदन करू त्याच्या चरणाला. गजानन आला रे गजानन आला, गजानन आला रे गजानन आला. आवाज आवाज. हो हो, एकदाच काय करायचे करा, तुम्हाला सारखं सारखं तिथं काय हात घालू नका आता. अरे नमो गजानन नमो रे हनुमान, दोघांमध्ये कोण आहे रे बलवान? गजानन म्हणे मी शंकराचा बच्चा, अरे हनुमान म्हणे रे मी रामाचा शिष्या. अरे गजानन म्हणे माझ्या नैवेद्यास मोदकाचे लाडू, अरे हनुमान म्हणे माझ्या नैवेद्यास तेलाचा रे गडू. वंदन करो गणनाथा, वंदन करो गणनाथा, वंदन करो गणनाथा, वंदन करो गणनाथा. वंदन करूया गणनाथाला, वंदन करूया ज्ञानेश्वराला, वंदन करूया गणनाथाला, वंदन करूया ज्ञानेश्वराला, वंदन करू गणनाथा, वंदन करू गणनाथा, वंदन करू गणनाथा, वंदन करू गणनाथा.
गणनाथा, वंदन करू गणनाथा, वंदन करू गणनाथा.
अरे आता बंधुरे देव ब्राह्मण, ज्यांचे रे पुण्य पावन, प्रसन्न होते श्रोते जन, तया चरणी नमन दंडवत. अरे ऐसे नमन करुणी सकळा, हरी कथा बोले बोबडिया बोला. अरे अज्ञान म्हणून आपल्या बाळा, चालवी सखळा ना मामने. नामदेव महाराजांचा सुंदर असा गण गायला महाराजांनी. महाराज म्हणणार, अरे नमो गजानन नमो हनुमान, दोघांमध्ये कोण आहे रे बलवान? पण मंडळी मला सांगा, गण ही तीन आहेत, देवगण, मनुष्यगण आणि राक्षसगण. ह्या तिन्ही गणाचा ईश त्यालाच गणेश म्हणलं जातं. म्हणून अरे रामदास म्हणे कोणाची रे मानू, अरे सर्व दैवते एकची रे जाणू. म्हणून अरे नमिल गणपती माऊली सरजा, आता गुरुराय दंडवत. नमिल गणपती माऊली सरजा, आता गुरुराय दंडवत. आता गुरुराय माऊली शारदा, आता गुरुराय दंडवत. नमिला गणपती माऊली शारदा, आता गुरुराय. माहिती का? गुरुराया चरणी ठेवित मस्तक, तुळच्या ज्योतीला द्यावी माते. गुरुराया चरणी ठेवित मस्तक, तुळच्या ज्योतीला द्यावी माते. नमिला गणपती माऊली शारदा, आता गुरुराय दंडवत. नमिला गणपती माऊली शारदा, आता गुरुराय.
आता गोराया दंडवत नमीला गणपती माऊली करता, आता गुराया दंडवत.
हो, कसं असतंय मंडळी बघा, बैल जर व्यवस्थित असतील, एका दावणीचे असतील तर नीट चालते ती. जर एका दावणीची बैल नसतील तर एक वळवा मारणार, एक शिंग मारणार, धिंगाणा होत असणार. बरोबर आहे नाही महाराज? जर एका मालकाची एका दावणीची बैल असली तरच नीट जाते ती, तरच गाडीचा नंबर येईल, का येईल नाही तर? हा नमिला गणपती माऊली सरजा आता गुरुराया दंडवत. नमिला गणपती माऊली सरजा आता गुरुराया. माईक का
गणपती माऊली शारदा,
समजा होता. चरणी ठेविता मस्तक पुढच्या पतीला द्यावी मते. गुरुराया चरणी ठेविता मस्तक पुढच्या पतीला द्यावी मते. नमिला गणपती माऊली शारदा आता गुरुराया दंडवत. नमिला गणपती माऊली शारदा आता गुरुराया.
रामकृष्ण हरिमाऊली. मी आता सध्या आहे अंकले गावामध्ये. आत्ताच आमचा भजनी भारुडाचा कार्यक्रम झाला, उत्कृष्ट प्रकारे झाला. कारण वारंवार ज्यावेळेला मी अंकले गावात येत असतो, अनेक असे सांस्कृतिक कार्यक्रम ही गाववाली पार पाडतात. मग इथं शेजारीच मी दादांच्या महाराजांच्या घरी अनेक अनेक वर्ष कार्यक्रम करतो आणि त्या निमित्ताने मला परत डबल डबल इथं बोलवलं. पण इथं आल्यानंतर जरा मला वेगळीच ऊर्जा वाटली, कारण एवढ्या रात्रीचं आणि एवढी माणसं लाईट नसताना जनरेटरची सोय करून या नाम सप्ताहामध्ये दंग असतात. महिला वर्ग, अतिशय जास्त होता आणि तरुण पिढी देखील यात भरपूर झटणारी दिसली. मला काय म्हणायचं मामा, आपलं नाव?
तुकाराम पुणेकर.
तुकाराम पुणेकर. हे तुमचे सप्ताह जे नाम सप्ताह चालू आहे, किती दिवसापासून चालू आहे आणि कसं या सप्त्याचे सुरुवात कशी करता आणि या 7 दिवसामध्ये कोणतं कोणतं कार्य करता आणि असे भजनाचे किंवा भारुडाचे किंवा संगीत भजनाचे किंवा जेवणाचे हे कसे कार्यक्रम आहेत, तेवढा थोडक्यात जरा वर्णन करून सांगताल का?
सात आणि म्हणजे भजन हे चालू असतं आमचं. आणि शेवटच्या म्हणजे हेपर्यंत 7 दिवस ते पूर्ण नियम आहे ते पूर्ण करतो आहे आम्ही.
अच्छा,
आणि प्रत्येकाने गावकऱ्याकडून दुकानदार किंवा दूध डेअरीवाले यांच्या सर्व लोकवर्गणी करून हे म्हणजे कार्य करतो देतात.
लोकवर्गणी देतात सगळी, आनंदाने सहकार्य होतात आणि कार्यक्रम असे प्रत्येक वर्षी सादर आणि असाच उत्कृष्ट प्रतिसाद असतो.
हा आनंद देतात सगळं. व्यवस्थित करतो, प्रत्येक गोष्ट सादर करतो. असं उत्कृष्ट असतो.
बरं बरं. आणि गावात दुसरे कार्यक्रम गणपतीचे वगैरे असतील त्यात तुम्ही सहभागी होता का वारकरी मंडळ विठ्ठल मंदिरातली जे ते तो?
आहेत की हा होतो, आम्ही होतो. होय, होतोय होतोय.
हो, धन्यवाद धन्यवाद, मस्त. पुंडलिका श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.